नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास उपवासाची रताळ्याची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहायला घेऊया आणि आपणास नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग आपण हा उपवासाच्या भाजीचा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आज उपवासासाठी मी तुम्हाला रताळ्याची भाजी करून दाखवणार आहे. वेगवेगळे पदार्थ केले जातात, पण आता मी ही मस्तपैकी हिरवी तिखट मिरची घालून रताळ्याची भाजी करून दाखवणार आहे. खूप छान लागते, एकदम अप्रतिम. तर चला आता मी ही पहिली रताळी कशी बारीक एकदम कापून घ्यायची. तर आता मी ही कापून घेते. प्रथम आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. हे बघा, उकडताना आपण सालासकट उकडतो, पण ही भाजी करताना आपण एकदम अशी सालं काढून घ्यायची. आता ही मी अशा प्रकारे सालं काढून घेते. हे बघा, आता ही मी सालं काढून घेते अशा प्रकारे. हे बघा, आता ही सर्व सालं काढून घेतली आणि आपल्याला कापायचं आहे, पण त्या फोडी आहे ना रापू नये ना म्हणून पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि नंतर मग फोडी पाण्यात टाकून घ्यायच्या, जेणेकरून ही रताळी रापत नाही. आता हे बघा, मी कापून घेते. तुम्हाला किती वेळ आणि बारीक फोडी केल्या ना काय भाजी आहे ना ही छान लवकर होते. आता अशा प्रकारे बघा, मी हे बारीक करून बघा अशा प्रकारे हे बारीक करायचं. कडक असतात, जितक्या बारीक फोडी कराल ना तितके लवकर हे शिजलं जातं. हे बघा, आपण कापता कापता हे रापायला आलं ना, मग हे कापल्यावर आता आपल्याला मिठाच्या पाण्यात घालून घ्यायचं. हे बघा, आता अशा प्रकारे हे मी बाकीचे सर्व रताळी अशा प्रकारे बारीक करून घेते. हे बघा अशा प्रकारे, आणि असं हे मिठाच्या पाण्यात घालून घ्यायचे. कापता कापता जसं मिठाच्या पाण्यात घालून घ्यायचे, जेणेकरून ते अशा प्रकारे हे रापतात ना, हे काळं होतात तसं होणार नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे मी आता सर्व बाकीची ही रताळी आहेत ना ती सर्व कापून घेते. हे बघा, आता आपण ही सर्व कापून घेतली आहेत आणि हे बघा किती पांढरी शुभ्र झाली आहेत मिठाच्या पाणी. बघा राप असा निघालेला आहे आणि ही अशी ह्यातनं काढायची नाही, अजून एक दोन पाणी स्वच्छ धुवूनच मग ही भाजी करायला घ्यायची. चला आपण आता ही भाजी करायला घेऊया. आता आपण तेल तापवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे आम्ही अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे.
हे बघा, जिरं तडतडलं का आपण ही 4 ते 5 मिरच्या कापून घेतल्या. मिरच्या हिरव्या तिखट आहेत, त्या तिखट मिरचीने छान अशी चव येते. आता ह्या थोड्या भाजल्या गेल्या की आपण रताळी घालून घेऊ. हे बघा, मिरच्या छान भाजल्या गेल्या. आता ही रताळी घालून घेऊ कापलेली. 2-3 पाणी परत स्वच्छ धुवून घेतली मी आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायची. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि बाकी वाफेवर शिजू द्यायची. हे बघा, थोडंसं पाणी घालते. आता आपल्याला ह्यामध्ये हे अर्धा चमचा साखर घालून घ्यायची, जास्त नाही घालायची, थोडी रताळी असल्यामुळे थोडी घालायची. आणि हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि जिरं बघा, ज्याला उपवासाला चालत असेल त्यांनीच वापरायचं, ज्यांना नाही चालत त्यांनी नाही वापरायचं. आम्हाला चालतं म्हणून आम्ही वापरतो. हे बघा, छान लागते चव जिरं घातल्यामुळे, हिरवी मिरची तिखट घातल्यामुळे. ही आपण मंद आचेवरती शिजू द्यायचं. त्यासाठी आपल्याला झाकण मारून ठेवायचं आणि मध्ये मध्ये उघडून आपण ही पाहायची. हे बघा, यामधलं जेवढं पाणी होतं ना तेवढं थोडंफार कमी होत आलं आहे आणि असे थोडे व्यवस्थित असे शिजले, जास्त चिकचिकीत नाही करायचे. हे बघा, व्यवस्थित शिजले गेलेत. हे बघा, चमच्याने असे चांगले मोडले जातात आहेत ना, जे आता अजून आपण खोबरं टाकून ते व्यवस्थित शिजू द्यायचे. हे बघा, ह्यामध्ये मी आता हे खोबरं घालून घेते. अर्धी वाटी खोबरं घेतले. छान लागतं. अशा प्रकारे तुम्ही नक्की उपवासाला भाजी करून खा. आता हे व्यवस्थित ह्यामध्ये परत पुन्हा शिजू द्यायचं. हे बघा, छान अशी आपली ही उपवासाची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, रताळी बघा व्यवस्थित अशी छान वाफेवरती शिजली जातात, मस्त लागते. जास्त चिकचिकीत पण खाऊन उपयोग नाही. अशा प्रकारे तुम्ही नक्की ही हिरवी मिरची वगैरे घालून रताळ्याची उपवासाची भाजी नक्की करून खा, खूप छान लागते. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघा मंडळी, छान अशी आपली उपवासाची रताळ्याची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.